Hi friends, me mrunalini bendre. आज मी आलेली आहे शेगावमध्ये. कालच महाराजांचं दर्शन झालं आणि शेगाव म्हणलं की जसे गजानन महाराज तसं शेगाव कचोरी हे पण अगदी प्रसिद्ध आहे. तसंच कालपासनं नुसती कचोऱ्या खातीये, इकडच्या कचोऱ्या तिकडच्या कचोऱ्या, आणि सगळ्या कचोऱ्या छानच होत्या, मला आवडल्या. पण त्यातली एक विशेष कचोरी मला खूप जास्त आवडली आणि तुमच्या सगळ्यांचा आग्रह होता ना की ताई आम्हाला तू अगदी शेगावच्या कचोरीची परफेक्ट रेसिपी दाखव. तेव्हा मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला शेगाव कचोरीची परफेक्ट रेसिपी दाखवून टाकते. मागच्या वेळी मी तुम्हाला ओरिजिनल दाखवली, यावेळी मी तुम्हाला चविष्ट दाखवणार आहे. मागच्या वेळची क्वांटिटी फार मोठी होती आणि त्यातनं तुम्हाला काही नीट समजलं नसतं. यावेळेला मी तुम्हाला तुमच्या घरी करता येईल अशी छोट्या प्रमाणातली कचोरी कशी बनवायची आणि तीही परफेक्ट ते दाखवते. त्यासाठी मी आलेली आहे स्टेशनच्या समोर लिंबाच्या झाडाखाली आणि इथेच ते शेगाव कचोरी या नावाचंच दुकान आहे. चला तर मग व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत सागर चव्हाण. नमस्ते. शेगाव कचोरीचे मालक. मला सांगा, शेगाव कचोरी तर सगळीकडेच मिळते, मग तुमचं असं काय वैशिष्ट्य आहे?
आमच्या इथे जी कचोरी तयार केली जाते ते पूर्ण हायजीन पद्धतीने केल्या जाते. आमची जी कचोरी आहे, आमच्या कुठल्याही ब्रांचमध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या 40पेक्षा जास्त ब्रांचेस आहे. आमच्या प्रत्येक ब्रांचेसमध्ये हायजीन हे खूप पहिले लक्षात दिले जाते आणि चांगल्या प्रकारे साहित्य, चांगल्या पद्धतीचे साहित्य आणि चांगल्या प्रकारचे मसाले व पूर्णपणे कचोरीचं जे साहित्य आहे ते पूर्णपणे हायजीन करून व ते सर्वीकडे मेंटेन करून आणि चांगल्या प्रमाणाची कचोरी सर्वांना दिल्या जाते. आणि आमची जी कचोरी आहे ते बाकी कचोरीपेक्षा वेगळी आहे. तुम्हाला खाण्यामध्ये चवीला कळेल. तुम्ही बाकी कचोरी खाल्ल्यानंतर आमची कचोरी खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा कुठे जाणार नाही. अशा प्रकारे आमचे आज हजारो कस्टमर आमचे महाराष्ट्रामध्ये आहे.
हो, हायजीन तर तुमच्या दुकानात सर्वोत्कृष्ट आहे, कारण मी आल्या आल्या स्वच्छता बघितली, एक नंबर स्वच्छता आहे. आमच्या गृहिणींसाठी छोट्या प्रमाणावरती परफेक्ट कचोरी कशी होईल ते तुम्ही दाखवायचं कबूल केलंय, बरोबर ना?
बरोबर.
दाखवणार ना?
नक्की चला, मागेच आमचं गोडाऊन आहे, तिथे आमचा सर्व मसाला बनवतो.
हा,
तिथं आम्ही तुम्हाला दाखवतो की आमचा कशा प्रकारे मसाला तयार केला जातो.
अच्छा.
आता आपण 1 किलो बेसन पिठाचा मसाला बनवतोय. त्यासाठी योग्य प्रमाणात मसाले कसे आणि कोणते घ्यायचे ते आपण सागरजींकडून जाणून घेऊया. काय काय साहित्य लागतं?
याच्यामध्ये 300 ग्रॅम हिरवी मिरची, 150 ग्रॅम लसूण, 100 ग्रॅम आलं, अर्धी जुडी कोथिंबीर.
300 ग्रॅम हिरवी मिरची, 150 ग्रॅम लसूण, 100 ग्रॅम आलं, अर्धी जुडी कोथिंबीर, हां
हे आमचे सुके मसाले, ज्याच्यापासून आपण कचोरीचा मसाला तयार करतो.
हां,
हे आमचे एक 10 ग्रॅम तुकडा धनिया, 20 ग्रॅम सोप
10 ग्रॅम तुकडा धनिया, 20 ग्रॅम सोप म्हणजे बडीशेप, हां, 20 ग्रॅम काळा मसाला,
बडीशेप, 20 ग्रॅम काळा मसाला. हा प्रत्येक दुकानामध्ये काळा मसाला कोणतेही मिळतो.
हो,
ओके. त्यानंतर एक 10 ग्रॅम कस्तुरी मेथी,
10 ग्रॅम कस्तुरी मेथी,
एक 20 ग्रॅम धनिया पावडर,
20 ग्रॅम धने पावडर,
एक 20 ग्रॅम हळद, चवीनुसार मीठ.
20 ग्रॅम हळद, चवीनुसार मीठ. मला एक शंका विचारायची आहे की हे जे धणे आहेत ना, याची जी पावडर केली आहे, तर हे तुम्ही भाजून घेतलेत की कच्चेच आहेत?
कच्चेच आहे, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे की जे चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे.
अच्छा, ओके, म्हणजे मग हे आपण वापरू शकतो.
हे वापरू शकतो आपण.
काळा मसाला जो आहे तर तो आम्ही आमच्या भागात मिळणारा वापरू शकतो.
हा काळा मसाला म्हणजे हा गरम मसाला आहे, जे की आपल्या कुठल्याही शॉपमध्ये गरम मसाल्याचं पॅकेट मिळतं, जे आपण प्रत्येक भाजीसाठी किंवा मसाल्यासाठी यूज करतो.
हां
तर हे काळा मसाला तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतो.
हां, अच्छा, जे बाजारामध्ये काळा मसाल्याचं जे पाकिट मिळतं ना, म्हणजे गरम मसाला पण म्हणतात त्याला, तर ते मसाल्याचं प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे.
आता कचोरीचा मसाला कसा तयार केला जातो हे आता पुढची रेसिपी आमचे कुक दाखवते. चला.
हे आहेत दीपक ढोले, हे आपल्याला पुढची प्रोसिजर दाखवणार आहेत. आता हे मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं साहित्य मिक्सरमधनं काढून घेत आहे, बरोबर ना? सगळ्यात प्रथम त्यांनी मिक्सरमध्ये आलं आणि लसूण टाकलेलं आहे आणि त्यात थोडंसं पाणी घालून ते त्याची पेस्ट करून घेत आहे. ओ अच्छा, हे असं बारीक करायचे का?
असं पिसायचं.
एकदम मऊ करायचे आपल्याला, अजिबात त्याच्यामध्ये काही ठेवायचं नाही, एकदम मऊ. आता आलं लसूण पेस्ट त्यांनी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता ते फक्त मिरचीची पेस्ट करून घेत आहे. हे बघा, मिरची पण त्यांनी अगदी बारीक वाटून घेतली आहे आणि मिरची वाटताना थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ही मिरची पण त्या भांड्यामध्ये ते काढून घेत आहे. इथे आपण 300 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे.
आता आपण धने टाकतो,
आता त्यांनी त्याच्यामध्ये धण्याची जी अर्धी अशी हे होती, तुकडा धनिया होता, तो टाकलेला आहे.
नंतर सोप,
आता बडीशेप टाकलेली आहे 20 ग्रॅम.
एकीकडे ते सराटा हलवत आहेत. बडीशेप तडतडली आहे चांगली. ही चांगली खमंग लाल होऊन द्यायची का?
बरोबर. हां, वास आला पाहिजे, सेंट आला पाहिजे.
असा वास आला पाहिजे. हो. आता आपण केलेली आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट त्याच्यामध्ये घातली जाते. चांगला ठसका लागलाय. जशी ती पेस्ट टाकली तसा ठसका लागला, पण एक प्रकारचा मस्त सुगंध पण आला, कारण त्याच्यामध्ये बडीशेप होती.
आता कोथिंबीर टाकूया.
हो. आता त्यांनी कोथिंबीर टाकली आहे आणि चांगलं हलवून घेत आहे.
आता कस्तुरी मेथी,
आता कस्तुरी मेथी टाकली आहे,
त्यानंतर आमचा काळा मसाला,
त्यानंतर काळा मसाला टाकलेला आहे.
त्यानंतर धनिया पावडर,
आता धनिया पावडर टाकलेली आहे.
त्यानंतर हळद,
आता हळद टाकलेली आहे.
त्यानंतर मीठ, नमक.
आता मीठ टाकलेलं आहे. आता ताटातले उरलेले मसाले सगळे ह्याच्यामध्ये झटकून घातले. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचंय.
हो.
आता हे किती वेळ फ्राय करायचं?
आता हे कमीत कमी 2-3 मिनटं फ्राय करायचं.
2-3 मिनिटं.
हां, थोडं त्यात सुगंध यायला पाहिजे, थोडंसं ऑइल सुटायला पाहिजे मसाल्याला.
अच्छा, सुगंध आला पाहिजे आणि थोडं ऑइल सुटलं पाहिजे.
हां, त्या हां हां हां, जसं हे सुटलं मी.
खरंच की हो, बरोबर आहे, ऑइल सुटलंय त्याला.
हां, ऑइल सुटलं म्हटल्यावर त्याला थोडं मसाले भाजले जातात पूर्ण ते.
अच्छा, मसाले भाजणं महत्वाचं आहे, तरच कचोरी खमंग होईल.
भाजले.
पाण्याचं प्रमाण योग्य हवं, चांगलं मळता आलं पाहिजे आणि त्याच्या गोल लाट्या बनवता आल्या पाहिजेत, इतकंच पाणी हवं.
पाणी टाकतोय.
हो. आता हे किती वेळ ठेवायचंय?
आता हे कसं ज्याची याला उकळी येईपर्यंत, उकळी आली ना, उकळी आल्यानंतर पूर्ण पूर्ण जे मसाले आहेत आतमधले ते पूर्ण वाफमध्ये फ्राय होऊन जातात.
हा हा. अच्छा
हां, त्याच्यानंतर एक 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 उकळी आली, दुसऱ्या उकळीमध्ये आपल्याला बेसन टाकावं लागेल.
अच्छा, आता बेसन टाकणार आहे.
हां, बेसन टाकल्यानंतर हां,
हे मिश्रण आता चांगलं उकळलं पाहिजे. आता 1 किलो बेसन ह्याच्यात टाकलं जात आहे. महत्वाचा मुद्दा, बेसन पीठ आणि मसाले नीट शिजले पाहिजेत, नाहीतर ही कचोरी कच्ची लागेल, खमंग लागणार नाही.
मसाल्याच्या गाठा तयार नाही झाल्या पाहिजे.
ओ
म्हणजे बेसनाच्या गाठा होतात ना, ते तयार नाही व्हायला पाहिजे.
हा, सगळ्यात महत्वाचं, आता टेस्ट करून बघायचं. कमी जास्त वाटलं तर ते त्याच्यात ऍड करायचं.
मॅडम, याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे, मी थोडंसं मीठ घालून घेतो.
मीठ कमी आहे?
हो.
अच्छा, मग थोडंसं घालताय.
हां,
ओके.
आता त्यांनी गॅस कमी केलेला आहे आणि त्याच्यावरती ते परतत आहेत. हे जळून द्यायचं नाही ना
नाही नाही, जळायला नाही पाहिजे.
एकदम, नाही तर त्याचा सगळा स्वाद खराब होऊन जाईल.
सॉफ्ट, हां, ते जळकट लागेल ना.
अच्छा, हा. आणि ते जसजसं बेसन परततायत तसतसा मस्त वास येतोय.
आता हा कचोरीचा मसाला तयार झालेला आहे, आता काढून घेतो परत मी.
हो,
घरच्या घरी तयार करण्यासाठी तुम्ही एक छोटा 1 केजीचा मसाला, 1 केजी बेसनाचा मसाला तुम्ही तयार करू शकता, जो की फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्ही 2 ते 3 महिन्यापर्यंत तो यूज करू शकता.
3 महिने.
हो, त्याची लाईफ 3 महिने आहे, तो 3 महिन्यापर्यंत त्याला काहीही होत नाही.
अरे वा, म्हणजे कचोरी खायची इच्छा झाली की फ्रीजमधनं काढायचा आणि मस्त कचोऱ्या बनवायच्या, गरमागरम खायच्या.
कधीही कचोरी खायच्या.
चांगलं आहे ना? तयार झालेल्या मसाल्याची इथे चांगली मालिश करून घेत आहेत. हे दादा आणि ताई आहेत ना, हे या मसाल्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहेत. मी त्यांना विचारलं, मी करू का? ते म्हणाले हो करा की. मग काय, मी पण कामाला लागले. काय मी जोरजोरात करत होते तर आशाताई म्हणल्या की अगदी हलक्या हाताने करायचा आणि मग ते व्यवस्थित जमायला लागलं बघा.
आता आपल्याला कचोरी तयार करण्यासाठी मसाल्याची गोळी तयार झाली आहे. आता आपण शॉपमध्ये जाऊन याची कचोरी तयार करूया.
चला, तुमचं नाव काय?
गोपाळ कासुर्डे.
तुम्ही काय करताय?
मैदा लावतोय कचोरीचा.
कचोरीचा मैदा लावताय.
हो.
अच्छा, हा किती आहे मैदा?
1 किलो.
1 किलो. दाखवता आम्हाला?
हो.
1 किलो मैदा घेतलेला आहे आणि त्याला असं मध्ये खड्डा करून घेतलाय, आळं म्हणतात त्याला.
हो. हो. आळं.
आता याच्यात तेल किती घालायचंय?
50 ग्रॅम.
50 ग्रॅम बास होईल का?
बास होईल.
अच्छा, आता हे कसं मळायचंय?
जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो ना, तसं मळून घ्यायचं त्याला.
हा
पाणी टाकून, थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
हा हा.
हे पाणी टाकलं आपण त्यात आणि याला आपण असे मालिश करून घ्यायची याची चांगली.
अच्छा,
हां, तर मग याला अशी मालिश केली त्याचं.
हे आधी चोळून घ्यायचं तेल पाणी.
हां हां, चोळून घ्यायचं, तेल पाणी सगळं मिक्स होऊन जातं त्याच्यामध्ये.
हा
मग थोडंसं आपलं असं वाटलं ते कडक झालं, तर पाणी थोडंसं टाकून घ्यायचं.
हा
कसं मग ते नरम होऊन जाते.
हो.
तर मग कसं मळायला भरपूर चांगलं होतं ते.
अच्छा,
अशी मालिश केली की त्याची
हा.
मुरते मग तो.
हा शब्द किती छान आहे, मालिश करायची. अहो, जितकी मालिश होईल तितकी ती कचोरी अगदी सुंदर बनेल. ही किती घट्ट मळायची आहे?
ही कणकेवाणी आपली कणिक कशी लावतो आपण तशी कणकेवाणी लावून घ्यायची आणि मुलायम झाली थोडीशी की कसं त्या माल चांगला येते.
हा हा. अच्छा, ही म्हणजे घट्टच ठेवायची आणि लूज नाही पडता कामा.
हां, घट्ट बस. हा, लूज कधी पडली ती त्याचा माल बरोबर येत नसते,
हा. अच्छा, मग कचोरी आपली नरम पडेल.
नरम पडेल.
म्हणजे बघा, जेमतेम पाण्यामध्येच हा मैदा भिजवलेला आहे आणि हा असा तुटला पाहिजे एकदम. जर का तो लूज झाला तर तुमची कचोरी बिलकुल चांगली होणार नाही. म्हणजे अशी झाली नाही पाहिजे, अशी इथल्या इथे अशी तुटली पाहिजे. असा भिजवायचा आहे तुम्हाला मैदा.
आता हा जो मळलेला मैदा आहे ना, हा तुम्ही जास्तीत जास्त 20 मिनिटं ते अर्धा तास ठेवू शकता, त्याच्यावरती ठेवायचा नाही, कारण जसजसं त्याच्यामध्ये ग्लुटेन तयार व्हायला लागतं ना तसतसं ही कचोरीची जी वरचं आवरण आहे ना ते मऊ पडायला लागतं. म्हणून साधारण एक 10 मिनिटं जरी ठेवलं तरी कचोरी चांगली होईल, अर्धा तास ठेवलं तरी कचोरी चांगली होईल, पण त्याच्यावरती तुम्ही हे पीठ मळून ठेवू नका. आता बघा 15 मिनिटं झालेली आहेत आणि हा जो मैद्याचा गोळा आहे ना तो मस्त झालेला आहे. अनंत ढोके आता आपल्याला कचोऱ्या करून दाखवत आहेत. आता परत एकदा ह्याला चांगली मालिश करायची का?
हो, पहिले चांगली मालिश करून घ्यायची आणि मग आपल्या हिशोबाने त्याला जसे आपल्याला जे मांस तोडायचे आहेत कचोरीचे गोळे, मैद्याचे गोळे, त्या हिशोबाने आपण आपल्या हिशोबाने हे करून घ्यायचं.
हा हा हा
आणि आपले म्हणजे मिनिकिट राहायचे म्हणजे जेवढं जेवढं पाहिजे मैदा ज्या साईजचा त्या साईजचा तोडून घ्यायचा.
हा अच्छा,
असं तोडून घेतला ना, मग त्यानंतर मग तो मसाला याच्या आतमध्ये भरायचा. दाखवतो मी तुम्हाला.
हो. साधारण आपल्या मुठीत असे बसतील असे गोळे त्यांनी तोडलेले. एकीकडे आनंददादा गोळे करून घेत आहेत आणि एकीकडे तेल तापायला टाकलेले.
आता हे मसाल्याचे गोळे याच्यामध्ये आपण स्टफिंग करू.
हा
हे मी स्टफिंग करत आहे.
दादा थांबा थांबा, तुम्ही हे खूप फास्ट करताय, आमच्या गृहिणींना कळणार नाही.
बरं
तुम्ही जरा सोपं आणि हळूहळू करून दाखवा बरं.
ठीक आहे.
हा हा हा
हा मैदा घेतलेला आहे आपण, याच्यावर स्टफिंग घेतलं. हे सर मी असं आपला मोदक जसं तयार करतो त्या टाईप तयार केलं.
हा हा अच्छा, मी करून बघू का?
ओके, रेडी. चालेल ना, घ्या ना.
म्हणजे मला कळेल की तुम्ही जे शिकवले ते बरोबर आहे की नाही.
हो हो.
हे बघा, ही अशी मी गोळी घेतली.
हां, बराबर.
हां, आता हे असं दाबायचं,
बराबर. हां, चारी करून एकत्र एक करून घ्या.
हे असं बरोबर आहे का?
हां, बराबर.
काही बाहेर येईल नाही येणार.
नाही नाही, ओके, नाही येणार. नाही.
आणि मग ना हे असं थोडंसं पीठ तुम्ही असं काढलं, हां, आणि असं टाकलं.
ओके ओके. हां,
हां, आता तुम्ही नवीन गोळा घेतला आणि ही जी गोळी होती ना ही यांनी अशी लावली, राईट?
हो, त्याच्यातच टाकली. बराबर.
आणि ही गोळी अशी त्यांनी दाबली आणि व्यवस्थित ती बंद करायची, नाही तर काय होईल, वरनं ती कचोरी फुटून जाईल. आणि मग परत हे असं थोडंसं काढलं, हे असं केलं, बरोबर.
ऑइल नाही होणार. चालेल, ओके.
अशा पद्धतीने ते हे सगळे गोळे तयार करून घेत आहेत. आता ते कचोरी लाटून घेत आहेत. झाली?
हो.
बघता बघता 3-4 लाटून त्यांनी ते टाकल्या पण. ओ थांबा थांबा, मला पण करायचे. हा, मला जमलं की सगळ्यांना जमतील हो, कारण मी आहे अडाणी.
फक्त एक मिनिट, आपण तुम्ही घ्यायच्या वेळेस फक्त हे जे आपण जे पॅक केलेलं आहे ना, ते तोंड पकडायचं आणि त्याला प्रेस करायचं, म्हणजे ते फुटणार नाही कचोरी.
हा, अच्छा, हे अच्छा ओके, म्हणजे हे तोंड पकडून हे आणि आता त्याला प्रेस करायचं.
हां, प्रेस करायचं, आता लाटायचं.
एवढं करे बास का?
हां,
हां, हे आणि असं करायचं. हां, आणि हे असं करायचं, राईट?
बस, ओके.
आणि मग हे असं
बस बस, जास्त खूप मोठी होणार.
मोठी होणार.
हां, जास्त मोठी होणार ते.
आपण त्याला छोटी करू ना, अशी अशी. बघा आता मी छोटी,
नाही, हे जे बाउंड्री आहे ना त्याची ती जाड होणार,
काही हरकत नाही, आपल्याला सगळं करता येतं, ऍडजस्टमेंट.
ते ऑइली पण होत.
ही जी कचोरी आहे ना, ही एकदम पातळ नाही लाटायची. एकदम पातळ लाटली तर ती ऑइली होते. मग तो जो लाटत आहे त्याप्रमाणे ती कचोरी लाटायची.
अच्छा असं आहे का?
हां, ही पातळ झाली, ही आता ऑइली होईल.
ही पातळ झाली ना?
ही जी प्रमाण जे आहे लाटायचं ते एकदम हा जो मसाला हा एकदम बाहेर नाही दिसला पाहिजे, वरती मैद्याचा कवर असला पाहिजे.
अरे देवा. हा, ओ अच्छा, मैद्याचं कवर दिसलं पाहिजे, मसाला नाही दिसला पाहिजे.
मसाला दिसला तर मग ती ऑइल पकडते.
कळलं? हे असं, आणि आता असं पलटी मारायचं.
हो, ओके. हां,
हे असं
चारीकडनं सारखी झाली पाहिजे.
जाडी त्याची सगळ्या बाजूनी समान असली पाहिजे.
बस बस, ओके.
बघा बरोबर आहे का?
छान छान झाली.
छान आहे, छान बाबा, मला छान म्हणले. आनंद दादा आता सगळ्या कचोऱ्या अशा पद्धतीने लाटून घेत आहेत.
दोन.
यांची जशी कचोरी प्रसिद्ध आहे तशी यांची चटणी सुद्धा अतिशय सुंदर असते बरं का. म्हणजे यांची चटणी खायला ना बरेच लोक आवर्जून येत असतात. नमस्ते दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव सतीश नामदास.
तुम्ही आम्हाला दाखवणार ना ही चटणी कशी बनते?
हो मॅडम.
यासाठी काय काय साहित्य लागतं?
50 ग्रॅम मिरची, 25 ग्रॅम पुदिना, 25 ग्रॅम कोथमीर आणि 100 ग्रॅम डाळ्या शेंगदाणे
डाळ आणि शेंगदाणे मिक्स आहेत. हा,
आणि 25 ग्रॅम लसूण आणि 10 ग्रॅम मीठ.
अच्छा, 10 ग्रॅम मीठ पुरतं का?
हो, तर याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून हे चटणी तयार करणार.
हा, झाली का ही चटणी?
हो मॅडम, झाली.
वा, बघा काय मस्त झाली आहे. आणि शेंगदाण्यामुळे ना तिला असं मुलायम टेक्स्चर आलंय. आपण घेतलेल्या 1 किलो मैद्यामध्ये 35 ते 40 कचोऱ्या झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. गॅस मोठा करायचा का?
हो.
आता या कशा तळायच्या?
आता हे थोडं तेल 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 तापलं आपलं, त्या हिशोबाने सोडून द्यायचे.
हा हा
कचोरी सोडली ना, जशी आपण घरी वगैरे पुरी वगैरे काढतो
हा
त्या हिशोबाने तळायची आणि त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळत राहायचं.
हा. आपल्याला लाल खरपूस कचोरी हवी आहे तर ती दोन्ही बाजूनी आलटी पलटी करत मस्त ती शेकून घ्यायची. ती छान लाल गुलाबी झाली की मग तिला बाहेर काढायची.
ताई, आता ही पूर्ण झालेली आहे, आता मी बाहेर काढतो.
हा,
एकदम खमंग झालेली आहे.
खमंग झाली का?
हो हो.
वा वा. कचोरी बरोबर खायला खमंग तळलेली मिरची दिली जाते, ती पण इथे तळली जाते. चव्हाण साहेब, मी ऐकले की तुमच्या भरपूर शाखा आहेत म्हणून, कुठे कुठे आहेत?
हो, आमच्या महाराष्ट्रात भरपूर शाखा आहे. आमच्या शाखा पुण्यामध्ये 15+ शाखा आहे, डोंबिवली आहे, ठाणे आहे, पनवेल आहे, नाशिक आहे, नांदेड आहे. त्याच्यानंतर शेगावमध्ये, प्रॉपर शेगावमध्ये 2 शाखा आहेत. एक स्टेशन समोर आहे आणि अग्रेशन भवन शेजारी आहे. त्याच्यानंतर मलकापूर आहे, जालना आहे, अकोला आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, नागपूर आहे, प्लस गोंदिया आहे. अशा प्रकारे आमच्या महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी शाखा आहे.
फायनली गरमागरम कचोरी माझ्या हातात टेस्टिंगसाठी आलेली आहे. आधी फक्त कचोरी खाऊन सांगते कशी येते. ओ, फार गरम आहे हा ही. ही कचोरी कशी लागते सांगू? एकदम खमंग, म्हणजे आतमध्ये ते त्यांनी कसुरी मेथी घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे, जबरदस्त चव लागते हा त्या सगळ्याची. आणि इथे ना कचोरी बनते ती बेसन पिठावरचीच बनते, मस्त लागते, एकदम टेस्टी. आता चटणी बरोबर खाऊन सांगते. चटणी बरोबर ही कचोरी जबरदस्त लागते. तुम्ही सुद्धा घरी करून बघा. आ हा हा, चटणी नसेल ना तर काय मजाच नाही. चटणी मस्ट आहे. तुम्हाला सांगायची गरजच नाही. ही आहे ना, ही मी केलेली कचोरी आहे आणि ती उचलताना ना तिला असं टेंगूळ आलंय बघा. आणि ते पातळ झालं ना की त्यातला मसाला बाहेर येतो, पण ही मसाला बाहेर येता येता वाचली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ती कचोरी नीटच लाटायला पाहिजे. ही अशी गोल गरगरीत सगळ्या बाजूनी समान. आता इथे कसं यायचं ते पुन्हा एकदा सांगते. तुम्ही रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडलात की खामगाव रोडला एक असा टर्न येतो, जस्ट आहे अगदी तुम्ही स्टेशनवरनं बाहेर पडला की लगेच असा तो रोड खामगाव रोडला टर्न होतो. तिथे लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडाच्या तिथे एक कॉम्प्लेक्स आहे आणि एक चार पायऱ्या वर चढून गेलात की हे तुम्हाला कचोरी सेंटर दिसेल. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे यांची पिवळ्या आणि लाल अक्षरामध्ये पाटी आहे, त्यामुळे ती तुम्हाला लगेच ओळखता येईल. आणि यांची वेळ आहे सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. एकही दिवस सुट्टी नाही. आणि या कचोरीची किंमत आहे 10 रुपये. चव्हाण साहेब, खूप thank you, तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना इतकी मस्त कचोरी शिकवली.
Thank you madam, आणि तुमचं सुद्धा thank you, तुम्ही आले आणि व्हिडिओ बनवला आणि आमचा कचोरी पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवली.